ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. विश्वरत्न महामानव परमपूज्य डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त बॉबी बहुउद्देशीय समाज विकास मंडळ बॉबी ग्रुपच्या वतीने रूपाभवानी येथे वार्षिक बैठक समाजरत्न अजित गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली व प्रमुख मार्गदर्शनाखाली शांततेत पार पडली. 2024च्या अध्यक्षपदी शिवाजी थोरात यांची निवड करण्यात आली. या बैठकीमध्ये नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यामध्ये उपाध्यक्षपदी सागर जगदाळे, धीरज सोनवणे, गणेश जाधव, विनीत भंडारे, सूरज गायकवाड, कार्याध्यक्ष सोनू गजधाने, सचिव अमोल वाघमारे, सहसचिव आशू लोंढे, खजिनदार शिवकुमार टोणपे, सहखजिनदार दिनेश कांबळे, ऑडिटर अभिजित कांबळे, सोशल मीडिया प्रमुख सुशांत सोनकांबळे, श्रवण गायकवाड, अतिश होसमनी, मिरवणूक प्रमुख D Madhu Dodyanur, RP Gaikwad, Datta Shivsharan, Ashwin Gaikwad, Mahesh Gajdhane, Sudhir Bidbag, Kapil Ghodke, Kishor Gaikwad, PV Thadsare, Sachin Gaikwad, Dhammapal Sarvagod, Datta Bansode, Mahadev Kamble, Amol Waghmare आदींची निवड करण्यात आली. या बैठकीस माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, वंदना गायकवाड, संजय कोळी, KD Kamble, Ravindra Sarwade, Madhukar Dodyanur, Pintu Dhaware, Dasharath Kasbe, Dnyaneshwar Karbhari, Raju Kakade, Pawan Thorat, Anil Gaikwad, Rajesh Ubale, Atish Bansode, Shivam Sonkamble, Dawla Surve, Ajit Gadekar, Sanjay Shinde, Shailendra Sonkamble, PV Thadsare, RP Gaikwad, Ankush Gaikwad, Rajratna Bansode, Lakhan Chandanshive, Bhaiya Kamble, Baba Waghmare, Rahul Gade, Rajratna Bhosale, Prajwal Arun Bhalerao आदी उपस्थित होते.
निवड होत आहे. प्रथमतः मीडिया प्रमुख म्हणून सुशांत सोनकांबळे, श्रवण गायकवाड, आतिश होसमनी यांनी स्टेजवर यावं.
आपल्या मंडळाच्या वतीने अनेक लोकांना सहभागी करून, सर्व समाजाला समाविष्ट करून, सर्व धर्माला समाविष्ट करून एक चांगला आदर्शवादी या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा मिरवणूक चांगला साजरा होत आहे. आणि फक्त मिरवणूकच नाही तर त्याला उपस्थित असलेले संख्या तेवढंच भव्य असते, त्याला केलेलं देखावा ते पण भव्य असतं आहे. आणि अजित भाऊ फक्त एक दिवसापुरते जयंती साजरा न करता आदरणीय अजित भाऊच्या माध्यमातून स्वर्गवासी SR दादा यांच्या जे वसा आहे, जे त्यांनी सामाजिक कार्याचा वसा त्यांना दिलेला आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने निभावून त्यांनी वर्षभर सामाजिक कार्य चांगल्या पद्धतीचं चालू ठेवतात आणि प्रत्येकाच्या सुखादुखात असतात, विकास कामाच्या बाबतीत सुद्धा ते अग्रेसर असतात आणि प्रत्येकाला आपले असे स्वतःचे भाऊ असल्यासारखं वाटण्यासारखं त्यांचं कार्य असतं आहे. मी अजित भाऊला पुढील कार्यात शुभेच्छा देतो आणि जे नूतन पदाधिकारी आहेत त्यांना सुद्धा मी येणाऱ्या भीम जयंती अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली व्हावं एवढं शुभेच्छा देऊन माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.